उमेदवारी अर्ज भरायला जो जनसमुदाय होता उत्स्फूर्तपणे आलेला, तो जर बघितला तर जनतेच्या मनात जी प्रतिक्रिया आहे गद्दारांच्या विरुद्ध आणि आताच्या सरकारविरुद्ध, मोठी प्रतिक्रिया. महाविकास आघाडीचा विजय हा हिंगोली मतदारसंघाचा लोकसभेचा 100% केल्याशिवाय राहणार.
कुठला अजेंडा राहील आपला?
कुठला ही देशाची निवडणूक आहे, देशाचा अजेंडा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, देशातला महागाईचा मुद्दा.
अजेंडा कुठला राहील?
2014 2019ला जे जे आश्वासनं मोदी सरकारनं दिली होती ते पूर्ण केले का? आजच काँग्रेसने जाहीरनामा जाहीर केला जस्ट आता 10 मिनिटांपूर्वी. ज्या मोदीची गॅरंटी सांगून जी देशाची फसवणूक होते, मोठा एक विश्वास देण्याचा प्रयत्न देशातील इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात सुद्धा एक स्वतंत्रपणे महाविकास आघाडी केल्याशिवाय राहणार.
उज्ज्वला गॅस जो
महायुतीकडून उमेदवार बदललेला आहे.
मला वाटतं तुम्ही आमच्याविषयी बोला, बाकी नका विचारू.
उज्ज्वला गॅस जो 100 रुपयात म्हटला होता भाजप सरकार.
उज्ज्वला गॅस योजना ही भारतीय जनता पार्टीची सर्वसामान्य भगिनींची फसवणूक आहे. या उज्ज्वला गॅस 100 रुपयात सांगितलं, परंतु प्रत्यक्षात 100 रुपयात कुठे उज्ज्वला गॅस मिळालेला नाही. फक्त जाहिरातबाजी भारतीय जनता पार्टीने केलं आणि शिवसेनेनं याच्याविषयी 6 महिन्यापूर्वी होऊन द्या चर्चा नावाचा प्रोग्राम घेऊन याचा भांडाफोड केलेला आहे. त्यामुळं जे गॅसच्या विषयी सांगितलं, उलट गॅसची दरवाढ जो 400-450 रुपये 2014ला ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, आज तो 1000 रुपयाच्या वर गॅस गेलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाची परवड होती, हा सुद्धा विषय या निवडणुकीत महत्त्वाचा आहे.
सर, आतापर्यंत
शेतकऱ्यांविषयी काय भूमिका राहील आपली? शेतकऱ्यांबद्दलची काय भूमिका राहील?
मला असं वाटतं आता बस झालं तेवढं.